नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कुटुंब निवृत्ती वेतन, मृत्यू उपदान व रुग्णता निवृत्ती वेतन बाबत अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्ती व सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत आ वि आ वी विभागाकडून दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर आदिवासी विकास विभाग अंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थाद्वारा चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जो परिभाषित अंशदान निवृत्ती योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचा सदस्य आहे अशा अशांना यामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान तसेच रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यास रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. त्यानुसार सदर कुटुंब निवृत्ती वेतन धारकास व रुग्णता निवृत्ती वेतन धारकास महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणवीसशे ब्याऐंशी मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्ती वेतन, रुग्णता निवृत्ती वेतन लागू होणार आहे. तसेच अनुदानित आश्रमशाळेतील सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे. वरील निर्णयानुसार प्रदान करण्यात येणाऱ्या सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाच्या प्रयोजनार्थ सद्यस्थितीत महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणवीसशे ब्याऐंशी मधील तरतुदी लागू राहणार आहेत. त्याचबरोबर आदिवासी विकास विभाग अंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्था चा द्वारा चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान प्रदान करण्यात येत नाही. सानुग्रह अनुदानासाठी प्राप्त झालेले अर्ज विचारात घेण्यात येऊ नयेत असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.